draksh उत्पादक शेतकरी गेल्या काही वर्षापासून अडचणीत येत आहे, त्याच्या द्राक्षेला भाव मिळत नाही. परंतु अशाही परिस्थितीत solapur जिल्ह्यातील नितीन गावडे या तरुण शेतकऱ्याने बेदाण्याची शेती करत बेदाणा या ठिकाणी पंढरपूरच्या मार्केटला विकण्यासाठी नेला आणि त्या ठिकाणी त्या बेदाण्याला विक्रमी असा भाव मिळाला. नेमक्या ह्या बेदाण्याच्या शेती कशी केली जाते या बेदाण्याबद्दल आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत.
माझी वडिलोपार्जित कॅनलजवळ शेती होती, त्यामुळे मी शेतीची आवड पूर्वीपासूनच आहे. नंतर माळरान विकत घेऊन त्याला कॅनलकडून सहा किलोमीटर पाईपलाईन करून नवीन डाळिंबाची बाग लावून च्या दहा वर्षे मी डाळिंबा बागेत चांगलं काम केलं. त्याच्यावर माझी चांगली प्रगती झाली. पण काही कालांतरानं डाळिंबावर कीड आली आणि कीड ही कंट्रोल होईना, तेल्या पण रोग कंट्रोल होईना. त्याच्यामुळं मी डाळिंबातनं द्राक्षेकडे शिरलो. आज पाच वर्ष झालं मी द्राक्षात येऊन लावून आणि पाच वर्षात चार वर्ष मी मार्केटिंग केलं, काहीही पदरात पडलं नाही. उलट मी असं अडचणीत अडचणीत यायला लागलो मार्केटिंग करून करून. मग ह्या वर्षी पहिल्याच वर्षी मी बेदाणा शेड केले, नवीन पाच शेड केले आणि पंचवीस एकर द्राक्षे केली आणि बेदाण्याची केली आणि पहिल्याच वर्षी बेदाणा केला आणि एक नंबरनं भाव मिळाला चारशे रुपये किलोने. तेरा टन सातशे किलो बेदाणा चारशे रुपये किलोने गेला. आणि ह्यात महत्त्वाचं सहकार्य मला सुधाकर भाऊ लोकरे मोरवंशी, नानासाहेब डोंगरे आडेगाव पाटकुल यांचं लाभलं. त्यांच्यामुळे मी आज इथंपर्यंत आहे. आणि इथून पुढच्या नवीन पिढीनं द्राक्षे लावा आणि मन लावून काम करा आणि बेदाण्याची शेती करा. मार्केटिंगमध्ये परवडत नाही, मार्केटिंगमुळं माणूस अडचणीत येतो. त्यामुळे शेती करायची असेल तर द्राक्षाची करा. नक्कीच तुम्हाला मन लावून कष्ट केलं तर नक्कीच चांगलं होईल तुमचं.
शेतकरी नितीन गावडे यांनी पहिल्याच वर्षी बेदाणा करत या बेदाण्याला विक्रमी असा चारशे रुपये किलो भाव मिळालेला आहे आणि त्याच्यातून त्यांना आर्थिक नफा देखील झालेला आहे. शेतकऱ्यांनी नक्कीच या बेदाण्या शेतीकडे वळावं असं त्यांचं म्हणणं आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.